आपल्या सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित एक अतिशय सुंदर अशा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावाचे, शहराचे, परिसराचे सर्व एक सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन आज या ठिकाणी केलं. मला सांगताना आनंद होतो की हे आपले सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण गावातील सगळ्या शाळांमधील सगळे विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व शिक्षक, पालक सगळेजण एक अतिशय हिरिरीने भाग या आपल्या राजांच्या जयंतीच्या निमित्तानं घेतात. सकाळी आठ वाजेपासून सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या समोर या ठिकाणी येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केलं जातं, ध्वजारोहण केला जातो, जिजाऊ मासाहेबांची वंदना होते आणि त्यानंतर पूर्ण गावामध्ये एक रॅली काढली जाते आणि त्या रॅलीच्या नंतर छोटे छोटे चिमुकले छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर एक सुंदर अशी भाषणं या ठिकाणी करतात. हे सगळं पाहताना अतिशय आनंद झाला. निश्चितपणे या सगळ्यांचे विचार, यांनी सगळ्यांनी काढलेली रॅली, हे सगळं पाहिल्याच्या नंतर राजे छत्रपती शिवाजी महाराज खुश होऊन या सगळ्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, अशा पद्धतीची व्यवस्था आज आमचे सर्व शिवप्रेमी बांधवांनी या ठिकाणी केली. त्यांना मनापासून धन्यवाद देत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.
गजराष्ट्रपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण श्रीपती, अष्टाप्रधान जागृत, अष्टाप्रधान वेष्टित, कला ललाट मंडित, शस्त्रास्त्र पार्वत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा.